दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे मुळशी ते रत्नागिरी. पण जर त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा अनुभव आपल्याला माझ्या मित्राने सांगितला आहे. सध्या चॅनलचे व्ह्यूज डाऊन आहेत, पण मला माहिती आहे तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर ह्या घटनेला 10 एक वर्ष झाले आहेत. आम्ही सगळे मुळशीत राहायचो. नेमकीच कॉलेजला सुट्टी पडली आणि आम्ही कोकणात फिरायला जायची प्लॅनिंग केली. आम्ही एका मित्राची फोर व्हीलर घेतली होती. आमचा 5-6 दिवस राहायचा प्लॅन होता. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरणार होतो. मालवण, रत्नागिरी, देवगड. आम्ही निघालो. आमच्या गाडीत माझे 3 मित्र आणि मी असे चौघेजण होतो. जसंच आम्ही कोकणात पोहोचलो तसंच आमचं मन प्रसन्न झालं. थंडगार हवा, निसर्गरम्य वातावरण या सगळ्याचा आनंद घेत आम्ही येत होतो. पहिल्याच दिवशी आम्ही मालवण फिरलो आणि तिथंच राहिलो. तिथलं वातावरण पण बघण्यासारखं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मालवणमधल्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो आणि पुढे जायला निघालो. आम्हाला देवगडला जायचं होतं. आम्ही संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान देवगडला आलो. देवगडचा समुद्रकिनारा पण पाहण्यासारखा होता, पण तेव्हा तिथं जास्त गर्दी नव्हती, म्हणून आम्ही त्या समुद्रकिनाऱ्यावर भरपूर वेळ थांबलो. तरी संध्याकाळचे 6-6:30 झाले होते. मग आम्ही रत्नागिरीला जायला निघालो. आता निघायला उशीर झाल्यामुळे आम्ही रात्री रत्नागिरीतच राहणार होतो आणि पुढच्या दिवशी रत्नागिरी फिरणार होतो. आता आम्ही तिथं नवीन असल्यामुळे आम्हाला तिथलं काहीच माहीत नव्हतं. आम्ही रस्ता विचारत विचारत तिकडे चाललो होतो, पण 8च्या दरम्यान आमच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. आम्ही कुठं आहे हे आम्हाला माहीत नव्हतं, पण आजूबाजूला खूप झाडं झुडपं होती. खरं तर तो जंगल भाग होता. तिथं लोकांची घरं वगैरे पण दिसत नव्हती. मी माझ्या मित्राला म्हणालो स्टेपनी काढ, पण तो म्हणाला भावा मी स्टेपनी आणायची विसरलो. आता आम्हाला काय करावं कळत नव्हतं. त्यातला एक मित्र म्हणाला तुम्ही थांबा इथंच, मी पुढे जाऊन काहीतरी बघतो. तो एकटाच जायला निघाला होता. आम्ही तिघंजणं गाडीतच होतो. आता त्याला कोणी मदत करेल असं वाटत नव्हतं, कारण जंगल साईट असल्यामुळे रस्त्याला कोणीच नव्हतं. आम्ही गाडीची हेडलाईट चालू केली आणि गाडीसमोर थांबलो. तरी अर्धा तास झाला. आता त्या मित्राला कुठं गॅरेज मिळालं असेल की नाही हा प्रश्न आम्हाला पडला होता. पण आता ज्या ठिकाणी थांबलो तिथलं वातावरण बदलायला लागलं, कारण आता वातावरणात आधीपेक्षा जास्त गारवा वाढला होता.
जरा वेळाने आम्हाला एक आवाज जाणवला. नीट बघितलं तर ती एक वयस्कर बाई होती. तिचे केस पिकलेले होते. तिच्या डोक्यावर एक लाकडाचा भारा होता. ती सारखंच तो भारा डोक्यावरून खाली टाकायची आणि बाजूची 3-4 लाकडं त्यात भरायची आणि परत चालायची. पण ती हीच गोष्ट सारखी सारखी करत होती. आता रात्रीचे 9-9:30 झाले होते. ही बाई इतक्या रात्रीचं इथं असं का करते आम्हाला काहीच कळत नव्हतं. तेवढ्यात माझा मित्र म्हणाला, थांबा इथंच, मी त्यांना विचारतो इथं जवळपास काही आहे का. आम्ही म्हणालो, नको जाऊ, चला गाडीत बसू. आम्ही परत गाडीत बसलो. 10 मिनिटातच आमचा मित्र आला आणि म्हणाला, झालं आपलं काम. त्याने लवकर टायर बसवला आणि आम्ही तिथून निघालो. आम्ही खूप खुश होतो, पण अचानक आम्हाला परत कसला तरी आवाज आला. आता तो टायरातली हवा जाणारा आवाज होता. म्हणून आमचा तो मित्र परत गाडीतून उतरला आणि मागं जाऊन बघितलं तर जो टायर त्याने बदलला होता त्यातलीच हवा गेली होती. आम्ही डोक्यालाच हात लावला. त्याला म्हणालं, आता काय रे? तो म्हणाला, आता काय, परत जायला लागणार. आता आमच्याकडं पर्याय नव्हता. आम्ही गाडीतून उतरलो तर आम्हाला परत तीच बाई दिसली. पण आता तिच्या डोक्यावर लाकडाचा भारा नव्हता. तिच्या हातात एक कोयता होता आणि ती लाकडं तोडत होती. माझा मित्र म्हणाला, आता काय पण होऊ दे, आपण तिला विचारू की हा सगळा काय प्रकार आहे, एवढ्या रात्रीचं कोण लाकडं नाही तोडत. म्हणून आम्ही त्या बाईकडे गेलो आणि म्हणालो, आजी काय हो, एवढ्या रात्रीची लाकडं का तोडताय, तुम्ही कुठं राहिलाय? त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. म्हणून आम्ही पण तिथून निघून आलो. जरा वेळाने परत त्या बाईने लाकडाचा भारा तयार केला आणि डोक्यावर घेतला. तितक्यात आमचा मित्र आला आणि म्हणाला, ऐका, आता मी गेलतो तेव्हा तो गॅरेजवाला निघून चालला होता. त्याला कसंबसं तयार केलं आणि पंक्चर काढले. आता जर गाडी बंद पडली तर अवघड होणार आहे. त्याने परत टायर लावला आणि आम्ही निघालो. पण जसेच आम्ही निघालो तसाच परत टायर पंक्चर होण्याचा आवाज आला. आम्ही उतरून बघितलं तर परत टायर पंक्चर होता. आता आम्ही चांगलेच घाबरलो. दोनदा पंक्चर काढलेला टायर परत पंक्चर झाला होता. आता तो गॅरेजवाला पण दुकान बंद करून गेला होता. हे सगळं काय होतंय आम्हाला काहीच कळत नव्हतं. माझा मित्र म्हणाला, काय राव, काय होतंय, दोनदा पंक्चर काढून आणलं, गाडी चालू झाली रे झाली, टायर पंक्चर होतोय. मग आम्ही म्हणालो, आता करायचं काय? माझा मित्र म्हणाला, आता आपण गाडीतच बसू, एखाद दुसरा माणूस आला तर मदत मागू. मग आमच्यातली दोघं जणं गाडीत बसली आणि आम्ही दोघं गाडीपाशी थांबलो, कारण दुसरी एखादी गाडी आली तर मदत मागता यावी.
आम्ही लय वेळ वाट बघितली, पण रस्त्याला गाडी नव्हती. आम्ही आता गाडीतच राहायची तयारी केली होती. पण त्यानंतर 10 मिनिटातच तिथून एक माणूस ॲक्टिवा घेऊन चालला होता. आम्ही त्याला थांबवलं. तो माणूस म्हणाला, काय रे पोरांनो, काय झालं? आम्ही म्हणालो, काका आमची गाडी पंक्चर झाली आहे. दोनदा पंक्चर काढलं पण गाडी परत पंक्चर झाली. यावर तो माणूस म्हणाला, अरे पोरांनो, काय पण करा, इथं थांबू नका. वाटलं तर गाडी बाजूला लावा आणि चालत चालत पुढे जावा. मी ह्याच गावातला आहे. ही जागा चांगली नाही आहे. तुम्ही एक काम करा, गाडी इथं लावा आणि पुढे चालत जावा. पुढे एक वाडी आहे, तिथं तुमची राहायची सोय होईल. एवढं बोलून तो माणूस तिथून निघून गेला. आमच्याकडं आता पर्याय नव्हता. आम्ही गाडी बाजूला लावली आणि चालायला लागलो. जेव्हा माझं लक्ष मागं गेलं तेव्हा मला ती बाई दिसली, जी मगाशी लाकडाचा भारा गोळा करत होती. ती आमच्या कारजवळ येऊन आतमध्ये डोकावून बघत होती. मी बाकीच्या मित्रांना म्हणालो, अरे बघा, ती बाई आपल्या गाडीपाशी आहे. त्यातला एक मित्र म्हणाला, जाऊ दे रे, गाडी लॉक आहे. मला तरी वाटतं ती बाई येडी आहे. एवढ्या रात्री कोण फिरतं का? सोडा हा विषय, चला. आणि आम्ही पुढं चालायला लागलो. 15-20 मिनिटातच आम्ही एका वाडीत पोहोचलो, जिथं विचारपूस केली. मग आम्हाला कळालं की एक घर आहे जिथं भाडेकरी होते, पण ते घर आता खाली आहे. त्याच घराशेजारी त्या मालकाचं घर होतं. आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना म्हणालो, ऐका ना काका, आम्हाला आजची रात्र इथं राहायला मिळेल का? आमची गाडी बंद पडली आहे. आम्ही 15-20 मिनटं झालं चालतोय. आजची रात्र द्या फक्त. तुम्हाला तुमचे काय पैसे असतील ते द्यायला आम्ही तयार आहे. ते घरमालक म्हणाले, तुम्ही त्या सड्यावर अडकले होते का? आता आम्हाला त्या गावातलं काहीच माहीत नव्हतं. तितक्यात तिथं ते काका आले, ज्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ही जागा चांगली नाही आहे. ते त्या घरमालकाला म्हणाले की हा, ही पोरं सड्यावरच अडकली होती. ते घरमालक म्हणाले, तुम्ही सड्यावर अडकले, मग इथं जिवंत कसे काय? आता आमच्या तोंडावर 12 वाजले. हे असं का बोलत असतील हा प्रश्न आम्हाला पडला. माझा एक मित्र म्हणाला, काका असं का म्हणताय? त्यावर ते रूम मालक म्हणाले, अरे पोरांनो, ती जागा चांगली नाही आहे. तिथं बऱ्याच लोकांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि बरीच लोकं तिथं मेले आहेत. तुम्ही नशीबवान आहे म्हणून तुम्ही वाचला. आता लांबची नाही, 2-4 दिवसाआधीची गोष्ट सांगतो. तिथून एक रिक्षावाला येत होता. अचानक त्याची रिक्षा पलटी झाली आणि तो जागीच मेला. आता तुम्ही तिथूनच आले. आता तुम्ही सांगा, रस्ता येडावाकडा आहे का रस्त्यात खड्डा आहे? पण तो माणूस मेला. आता हे सगळं ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. तितक्यात माझा एक मित्र म्हणाला, पण काका आम्हाला तिथे एक बाई दिसली, ती तिथं फाटी गोळा करत होती, नेमका तिचा काय विषय? त्यावर ते काका म्हणाले, अरे देवा, म्हणजे तुम्ही मरणाच्या दारातून आला.
ती बाई मरून 2 वर्ष झाले. ती बाई त्याच रस्त्याला मेली. ती एक दिवशी असंच फाटी घेऊन येत होती, पण ती रस्त्याच्या बाजूनेच चालत होती. पण मागून जोरात येणाऱ्या ट्रकने तिला उडवलं. तो ट्रकवाला अजून सापडला नाही, पण गावातले लय जण म्हणतात की त्या म्हातारीचा आत्मा तिथं भटकतो, कारण ती आजपर्यंत भरपूर लोकांना दिसली. त्यावर माझा मित्र म्हणाला, ते काका आम्हाला म्हणले नसते ना की या वाडीत राहायची सोय, तर आम्ही रात्रभर गाडीतच असतो. ते काका आम्हाला देवाच्या रूपात भेटले. त्यावर ते रूम मालक म्हणाले, बरोबर आहे, तेथे थांबणं म्हणजे हाताने पायावर कुऱ्हाड मारणं. हे बरं चला खोलीत जावा आणि आराम करा, तुम्ही दमले असाल आणि पैशांचं बघू, मी तुम्हाला काहीतरी खायला घेऊन येतो. मग त्यांनी आम्हाला रूम दाखवली आणि जरा वेळाने खायला घेऊन आले. आमचं खाऊन होईपर्यंत आमच्या त्यांच्याशी गप्पा चालू होत्या. तरी आम्ही तासभर गप्पा मारल्या. मग ते म्हणाले, आता झोपा आणि ऐका, रात्री कुणी दरवाजा वाजवला तर उघडू नका. आणि एवढं म्हणून ते निघून गेले. पण ते गेल्यानंतर आमच्या मनात प्रश्न पडला की ते असं का म्हणले असतील. पण रात्री 2-2:30च्या दरम्यान खरंच कोणीतरी आमचा दरवाजा वाजवला. आम्ही चौघजणं चांगलेच घाबरलो. पण घरमालक म्हणाले होते की कुणी दरवाजा वाजवला तर उघडू नका, म्हणून दरवाजा उघडायची हिंमत कोणातच नव्हती. पण जे कोणी दार वाजवत होतं ते दर 5 मिनिटांनी दरवाजा जोरजोरात ठोकत होतं. आम्ही आपल्या देवाचा धावा करत होतो. पूर्ण रात्र काय आम्हाला झोप लागली नाही. आम्ही सकाळ व्हायची वाट पाहत होतो. सकाळी रूम मालकांनी दरवाजा वाजवला आणि म्हणले, उठले का रे पोरांनो? आम्ही दरवाजा उघडला. ते घरात आले. मग आम्ही त्यांना रात्री घडलेला प्रकार सांगितला. त्यावर ते म्हणाले, मला वाटलंच होतं की तुम्ही जिथून आलाय तिथून तुमच्या मागं काहीतरी आलंय, म्हणून मी तुम्हाला म्हणलं की रात्री कुणी दरवाजा वाजवला तर उघडू नका. आता एक काम करा, चला माझ्या संग मंदिरात, तिथं पाया पडा. आम्ही त्यांच्या गावातल्या मंदिरात गेलो आणि देवाच्या पाया पडलो. त्या देवाचा अंगारा लावला. त्या रूम मालकांनी त्या देवाला गाराणं घातलं, ही पोरं सुखरूप घरी पोहोचू दे. मग आम्ही आमच्या गाडीपाशी त्या काकांना घेऊन आलो. पंक्चर झालेला टायर काढला आणि बदलून आणला, पण ह्यावेळी आमचं टायर परत पंक्चर झाला नाही. मग आम्ही देवाचे आभार मानले आणि मग त्या घरमालकांचे आभार मानले आणि आम्ही त्यांचा निरोप घेतला आणि आम्ही सुखरूप घरी पोहोचलो. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलचे व्ह्यूज थोडे डाऊन आहेत, त्यामुळे लहान भाऊ समजून नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या चॅनलवर तुमच्यासाठी असेच भूताचे आगळे वेगळे अनुभव येत असतात.